हे म्हणजे हा डोळ्यामधला जिवंतपणा तुम्हाला एकाच शाळेमध्ये मिळणार, ती म्हणजे लिंगायत गुरव यांची शाळा, तिर्लोट, तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg. आणि अप्रतिम असं यांचं डोळ्याचा रंग. नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोकणामधील एक अप्रतिम अशी शाळा आणि या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे उत्कृष्ट रंगकाम आणि डोळ्यांमधला जिवंतपणा. आणि ही शाळा आहे तिर्लोट या गावामध्ये, तिर्लोट तालुका देवगड जिल्हा Sindhudurg येथील लिंगायत गुरव यांची शाळा आहे. आणि पाचशेपेक्षा जास्त ganpati या शाळेमध्ये बनतात दरवर्षी आणि अप्रतिम असं त्यांचं रंगकाम आहे. खूप लांबून लांबून ganpati येतात आणि यांचा ganpati म्हणजे यांचे ganpati विदेशात सुद्धा गेलेत. तर कुठे कुठे गेलेत ना ते आपण आता बघूया आणि ही शाळा कशी आहे ती बघूया, कारण ही शाळा खरोखर अप्रतिम शाळा आहे. त्यांचं रंगकाम बघा, मला वाटतं म्हणजे मी बघितलेल्या शाळांमधली सगळ्यात म्हणजे टॉप फाईव्ह शाळांमध्ये म्हणजे सगळ्यात टॉपचे जर फाईव्ह शाळा कुठच्या असतील तर त्या शाळांमधली एक शाळा मला वाटते. आणि त्यांचं वेगळंच रंगकाम आहे. वेगळं रंगकाम म्हणजे त्यांची जी डोळ्याची स्टाईल ना ती तुम्ही कुठेही बघा, म्हणजे तुम्ही एकदा बघितलं ना तर तुम्ही तुमच्या लक्षात येईल की हे रंगकाम आपण कुठेतरी बघितले आणि हे आहे लिंगायत गुरव यांच्या शाळेतली मूर्ती, हे तुमच्या लक्षात येईल. असं त्यांचं एक ट्रेडमार्क, एक त्यांची स्टाईल आहे डोळे रंगवायची. तर आता आपण बघूया कशा प्रकारे ही शाळा आहे ती. आणि आपण दोन वर्षापूर्वी यांच्या शाळेमध्ये गेलो होतो, तर तो एपिसोड तुम्ही बघितला असेलच आणि जर बघितला नसेल तर तो सुद्धा बघा, त्याच्यामध्ये मी डिटेल माहिती दिली आहे, त्यांची यांची मुलाखतसुद्धा घेते. तर आपण आता पुन्हा दोन वर्षानंतर म्हणजे आता आपण दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्याकडे कशा प्रकारे ganpati बनले ते बघायला चाललो आहे. तर मी आता चाललो आहे तिर्लोट, तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी जाऊन आपण यांची शाळा बघूया. तर आता आपण आलो आहे तिर्लोटमध्ये लिंगायत गुरव यांच्या शाळेमध्ये आणि कोकणातली मोठी शाळा आहे. आपण खूप सारे ganpati असतात यांच्याकडे, पाचशेपेक्षा जास्त. शाळा कशी आहे ती बघूया. आणि आपण अगोदर पण आलो होतो आणि आता पुन्हा आलो दोन वर्षानंतर. त्यां मोठी शाळा आहे त्यांची, दाखवतो शाळा. आणि कोकणातली सुप्रसिद्ध शाळा आणि मोठी शाळा, कारण यांचे ganpati लांब लांबपर्यंत जातात. आणि आता आपल्याबरोबर आहेत संतोष लिंगायत गुरव. नमस्कार, आम्ही दोन वर्षानंतर तुमच्या शाळेत पुन्हा आलो, म्हणजे शाळा बघण्यासाठी.
नमस्कार. हां.
तर आता यावर्षी किती ganpati आहेत?
पाचशे.
पाचशे ना? आणि सगळे आता जवळपास झाले, कारण आता परवा बाप्पा येणार म्हटलं आज सगळं रेडी आहे बघा.
हां. झाले. हां. हो.
आणि अप्रतिम असं रंगकाम आहे यांचं. आणि यंदा लांब लांबचे ganpati कुठचे कुठचे आहे तुमचे?
लांब Kankavali, कोल्हापूरला पण एक ganpati गेला आहे.
हम्म, कोल्हापूरला पण गेला, अरे वा.
हो हो हां.
हां, आणि मुंबईतून पाठवले.
मुंबईत एक, बाकी इथल्या आसपासचे रत्नागिरी म्हणजे राजापूर तालुका.
हां, राजापूर, रत्नागिरी. हां, आणि आपल्या जिल्ह्यात देवगड तालुका, Kankavali.
हां हां हां. जिल्हा देवगड तालुका, Kankavali.
हो, तर अशा आजूबाजूच्या मालवण, मालवणात पण गेलाय?
मालवणात नाही.
मालवणात नाही, देवगड आणि Kankavali तालुका जास्त.
हां.
आणि यांचं म्हणजे फेमस आहे ते म्हणजे डोळ्याचं काम आहे बघा. तर आपण त्यांचं काम सुद्धा बघणार आहोत, म्हणजे ganpati बघणार आहोत अजून. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा हो लोकांना जरा, म्हणजे पुढच्या वर्षी, आता यंदाचं वर्ष गेलं पण पुढच्या वर्षी कॉन्टॅक्ट नंबर काय?
नव्याण्णव तेवीस साठ त्र्याण्णव पंचावन्न.
हम्म. ओके. आणि तुम्ही आता लिमिटेड बुकिंगच घेता ना सध्या, कारण ऑलरेडी तुमचं बुकिंग फुल असतं.
होय होय, बुकिंग फुल असतं आणि मातीमध्ये तर नवीन ऑर्डर घेतच नाही आम्ही.
ओके.
मातीच्या पी ओ पीमध्ये पण घेतो, पण आता लिमिट क्रॉस झालेलं आहे, त्याच्यामुळे नाही घेत नवीन.
पी ओ पीमध्ये घेता? हां हां. तरी तुमच्या आता म्हणजे तुमच्या शाळेचं लिमिट किती आहे? पाचशे ganpati?
पाचशे, कारण आता कसं साईज वाढत गेली ना, मोठ्या साईजचे ganpati होत गेले की
हां, मोठ्या साईजचे ganpati आहेत, तरी पण काही सिलेक्टिव्ह लोकांना तुम्ही देऊ शकता. हम्म.
बघू त्यावेळच्या परिस्थितीनुसार.
तुम्ही कॉल करा ते आणि तुमचं बोलणं करा.
हां.
कारण त्यांच्याकडे ऑलरेडी भरपूर ganpati आहेत, तरी पण ते देण्याचा प्रयत्न नक्की करतील. आणि त्यांचं काम मात्र अप्रतिम आहे आणि त्यांच्या कामामुळेच लांबून लांबून लोक येतात आणि ganpati घेऊन जातात. आता किती कालपासून किती ganpati गेले
एक तीस एक ganpati गेले
तुमच्याकडे साधारण गणपतीच्या अगोदर किती दिवस ganpati रेडी असतात, म्हणजे लोक नेतात? एक चार पाच दिवस सगळं रेडी असतं ना?
एक चार पाच दिवस अगोदर ठेवायलाच लागतं. हां हां.
म्हणजे कालपासून तीसपर्यंत गेले, त्यामुळे आज आपण आलो आहे.
हो हो. म्हणजे लांबचे ganpati, मोठे ganpati अगोदर रेडी ठेवायला लागतात.
हां बरोबर. तर काही लोक ऑलरेडी ganpati घेऊन गेले तीस एक, पण बाकी साडेचारशे ganpati अजूनही शाळेत आहेत. तर आता आपण बघूया आणि चांगली माहिती दिली.
आपली लाईट बघ, आपली लाईट लावून दी झाली.
तर हे बघा सगळीकडे ganpati बाप्पा आहेत, कारण यांची पाचशे प्लस ganpati असते यांच्याकडे.
हे उघडे आहेत ते बघ.
आणि हे बघा इकडे आई एकविरा कोळी रूपातला ganpati खेकड्यावर बसलेला,
अगोदर घेऊन गेलो त्या सगळे पण तुम्ही वाटत
खाली खेकडा आहे. तर असे वेगवेगळ्या शेपमधल्या मूर्त्या पण आहेत.
रूप खायला लावू.
हे छोट्या खेकड्यावरती आणि हा मोठा खेकडा आहे बघा.
काम काय त्याच्यासाठी.
अशा प्रकारे वेगवेगळ्या टाईपचे ganpati आहेत.
मागे कशाला पुढे जाणार?
हे कसले मातीचे आहेत की पीओपी? हो
हो, मातीचे आहेत.
मातीचे.
मातीचे ना. हा, हे त्यांचे स्वतःचे साचे आहेत मातीचे ganpati. हनुमान पण बनवलाय. अरे वा. डेकोरेशनसाठी की असं याच्यासाठी, कशासाठी आहे?
काय नाही नाही, चिंतामणीचं मॉडेल आहे
डेकोरेशनसाठी मग?
चिंतामणी.
ना, त्याच्यासाठी आहेत ते.
हा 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 त्याचं ओके, चिंतामणीसाठी बरोबर, चिंतामणीच्या बाजूला.
ते म्हणजे त्याच्या ganpati बरोबर झालेले.
ओके. ते गण हा ओके, तिकडे पण जाऊया.
तो गेट आहे ना, तो पण गेला की तिथे आहेत ते.
यांची शाळा मोठी आहे, म्हणजे मी आता आलो आहे, ही त्यांची इकडची शेड, तिकडे पण म्हणजे घर आहे, असे दोन तीन घर आहेत. हा इकडे आतमध्ये पण आहे.
ते आतमध्ये आहेत बरोबर.
तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो कारण खूप मोठी शाळा आहे. मेन मेन ganpati दाखवतो. हे बघा, हे सगळे हे सगळे पी ओ पी की माती?
मिक्स आहेत हे, मातीचे आहेत सगळे.
हां
हे मातीचे, ते पीओपी. जरा चित्र दिसतील ते ना.
हां बरोबर, चित्र हां ते मातीचे.
खाली पाटावर आहेत ना, हे सगळे मातीचे आहेत.
हम्म. आणि मागे जे प्रबळवाले आहेत ते मोठले पी ओ पी.
हा, हे वरती असे चित्र दिसतील ती सगळी पीओपी.
हां, हे बघा, अप्रतिम रंगकाम आणि आणि तो मेन म्हणजे म्हणतात ना की गणपतीमध्ये जिवंतपणा असतो यांच्या म्हणजे डोळ्यांमध्ये, आणि मला तो खूप आवडतो, म्हणून मी आता यावर्षी पुन्हा आलो दोन वर्षानंतर. आपण याच्यावर पण त्यांची शूट केली होती.
बऱ्याच ठिकाणी आता इथले ह्या रूम मध्ये आहेत, तिकडे ते गॅरेज मध्ये, तिकडे आतमध्ये आहेत,
हम्म.
नाही, इथेच
खाली आहे.
तिकडे पण आहेत.
असतात ना, गेल्या वेळी मी इथे बघितलेलं.
हां.
हा.
आणि माझ्यावर आता योगेश सावंत पण आलेत मुंबईवरून.
मला बघायचं होतं आता.
तुमचा गणपती कुठे आहे दाखवूया आपण, थांबा चॉईस करूया.
थांबा. तोच आता बघायचा, अजून चॉईस नाही झाला त्याचा.
आता योगेश सावंत यांचा गणपती पण आपण बघूया. ते सुद्धा गणपती चॉईस करायला आले ते बघा, मस्त शंकराच्या स्वरूपातले गणपती. अशा प्रकारे अप्रतिम अप्रतिम असे गणपती आहेत. हा गणपती मला आवडला, मस्त वाटतो. शंकराचा डमरू घेऊन अशा वेगळ्या म्हणजे यांच्याकडे खूप व्हरायटी आहेत. आणि दत्त दत्त रूपातली मूर्ती इकडे, दत्त मूर्ती. जेवढे मार्केटमधले अवेलेबल मूर्ती आहेत, हे आपलं जय मल्हार, खंडोबा, खंडोबाच्या रूपातली मूर्ती, म्हणजे जेवढ्या मूर्तींचे ऑप्शन आहेत ते सगळे यांच्याकडे आहेत. इकडे पण हे बघा बालगणेश, मस्त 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 मूर्ती आहेत त्यांच्याकडे. आणि प्रत्येक मूर्तीचं रंगकाम हे वेगळ्या पद्धतीचं आहे, वैशिष्ट्यपूर्ण आहे. आणि प्रत्येक गणपतीवर ते ना अभ्यासपूर्ण म्हणतात ना गणपती बरोबर. हा पुढचा
हा बाबा, या ह्याचे ह्याचे नवीन नाव हे आहे.
कोळीवाला, हा केला खेकड्यावाला ना, हा बघा हा नवीन आहे, इकडे दाखवले मी.
खेकडा बाबा, हा मस्त आहे. सेम सेम
हा हे दोन आणि तिकडे मोठा खेकडा, म्हणजे ते एकदम मोठी मूर्ती आहे.
ते लाईनीत आहेत ती.
या वर्षीचं नवीन पॅटर्न आहे, या वर्षी नवीन पॅटर्न आहे हो मार्क मार्केटमध्ये नवीन, म्हणजे तुमच्या शाळेत नवीन, बरोबर आहे.
आमच्याकडे तरी नवीन. हा, नवीनच आहे ते.
आणि यांच्याकडे सगळे नवीन पॅटर्नचे गणपती चालू असतात. तिरुपती बालाजीच्या रूपातला मूर्ती आहे, सुंदर. आणि हे सगळं तुम्ही तिर्लोट आलेत ना हो?
तिर्लोटकर, प्रताप तिर्लोटकर.
काय नाव? प्रताप तिर्लोटकर, हे यांच्यावर काम करतात त्यांच्या शाळेत. तुमचं नाव काय हो? हो तुमचं नाव काय?
तिर्लोटकर.
नाव काय पूर्ण?
हुर्शी.
हां, तेजस तिर्लोटकर.
तेजस तिर्लोटकर.
तुम्ही शाळेतच काम करता ना यांच्यावर?
होय.
आणि चार महिने इकडेच आहेत. तुमचं नाव काय?
हेमंत वानवडेकर.
हेमंत वानिवडेकर. इकडे तिर्लोटचे आहेत ना?
नाही, हुर्शीतले.
उर्शीत, ओके. पुरळ, उर्शी पुरळचे.
हा, पूर्व.
आणि मग पुरळवरून येऊन जाऊन करता इकडे?
हा, इथे काम असेल ज्वेलरीचं येतो मग.
ज्वेलरीचं काम करता तुम्ही, म्हणजे आता स्पेशल ज्वेलरीसाठी.
हा, शाळेत जाऊन. हा हा.
आणि हे बघा इकडे दागिने बनवते. अरे वा. आणि तुम्ही कुठच्या कुठे शाळेत करता म्हणजे इकडे?
कुठं असेल तिथे.
नाही म्हणजे आता तुम्ही तिर्लोटमध्ये आलात, तसं आजूबाजूच्या कुठच्या कुठच्या गावात करताय?
कुठं पडेल गिरिया.
हां ओके.
हा, वाड्यात.
म्हणजे काय तुम्ही गावी असता का मुंबईला?
इथेच असतो, गावीच असतो.
गावीच असतं ना.
हां.
आणि तुमची शाळा आहे काय स्वतःची?
नाही नाही.
फक्त हे याचं.
हां, ज्वेलरीचं काम बघतो.
आणि इतर वेळी?
इतर वेळा आंब्याचं आणि शेती.
ओके ओके. तुमचा नंबर सांगा, कोणाला जर ज्वेलरीचं काम असेल तर बोलवतील.
नव्याण्णव तेवीस नव्वद पासष्ट पस्तीस, हेमंत वानवडेकर.
हो ओके. तर तुम्हाला जर असे ज्वेलरीचं काम कुठे असेल त्यांना नक्की ऑर्डर द्या. ते मोस्टली देवगड तालुक्यामधलेच घेता ना तुम्ही, पण आजूबाजूला पण जाऊ शकतो जर पॉसिबल असेल तर, बरोबर.
हां, जाऊ शकतो. हां.
मस्त हिऱ्याचं काम आहे.
आणि तुम्ही फक्त गणपतीच नाही तर त्याच्यानंतर सरस्वती पूजन असतं, त्याच्यानंतर नवरात्र असतं, तर सगळीकडे ते म्हणजे सगळ्या टाईपची कामं करतात ना, नवरात्र देवी बिवीची.
हो हो.
हे बघा सुंदर हिऱ्याचं काम केलं याने, सुंदर अप्रतिम. दगडूशेठ हलवाई तीच आहे ना बैठकी? हो बरोबर, दगडूशेठ हलवाई.
हम्म, हम्म.
आणि त्याला मस्त हिरे लावलेले आहेत, अप्रतिम. तर यांचं घराच्या बाजूला इकडे पण हे घर आहे, म्हणजे सगळीकडे शाळाच बनवलेली आहे. आणि इकडे सुद्धा खूप सारे ganpati आहेत. हे बघा एका लाईनीत,
आमचा कुठे आहे?
तुमचा आता आहे तो हा जरा मोठा आहे, बरोबर.
हे बघा मस्त मस्त ganpati आहेत.
हा.
हम्म.
त्याला का पाठीमागे प्रभावळ वगैरे नाही, फक्त नुसती मूर्ती.
नाही नाही, काय होतं माहितीये, हे छोटे ganpati जर प्रभाव लावली ना याची, हा.
पुणेरी ganpati आहे.
मस्त आहे.
हे पुणेरीच म्हणतात नाही का? पुणेरी बैठक ना, स्वामींची बैठक आहे.
नाही, आता ती स्वामींची बैठक आहे ती.
ओके हां, पण पुणेरी पॅटर्न असा म्हणतात काही लोक.
हा, देव फक्त ते.
ओरिजिनल मस्त वाटतं.
स्वामी
हा.
पुढचे स्वामींचे ना.
हा ganpati, हा म्हणजे ते ओरिजिनल बघ ना कसं वाटतं.
हम्म चांगलं वाटतं. हम्म बसल्यासारखं वाटतं. आणि इकडे तिरुपती बालाजी, वेगळ्या स्वरूपातले ganpati मूर्ती आहेत.
नाही, नजर वगैरे बघ.
मस्त. आता आपण योगेश सावंत यांचा ganpati फायनल केलेला आहे बघा. यावर्षी यांच्या घरी मोरची मोळवाडी मोरया, तर हा ganpati
ganpati बाप्पा मोरया.
दिसतोय का? जरा खुर्चीत उभा राहा.
विराजमान होईल अशा प्रकारे. आणि बहुतेक ganpati बुकिंगचेच आहे त्यांच्याकडे. ओके, बाकीचे लोक काय इतर बी म्हणजे इकडे येऊन चॉईस करतात की अगोदर सांगून जातात?
बऱ्यापैकी हे मोठ्या मूर्त्या आहेत ते सगळं चॉईस, म्हणजे हा फोटोवर म्हणा किंवा हे.
सत्तर ऐंशी टक्के हां स चॉईसवर हां, दहावीस टक्के फक्त किरकोळ, फक्त चाकरमानी आहेत ते येऊन आपले ॲडजस्ट करतात.
हा, हे छोट्या मूर्त्या आम्ही साधारण आता ह्यांची किंमत आहे त्या लेवलमध्ये ठेवतो.
हां हां बरोबर, हां बरोबर.
पाहुण्याने बोलावलेला तिकडे जा आधी, मग यावं.
मस्त.
आता कोण नाही येत देवघर, नशीब जवळ आहे ganpati.
तुम्ही सुंदर शाळा बघितली आपण, अप्रतिम काम आहे यांचं. आणि म्हणून मी पुन्हा आलो आहे शाळेमध्ये. आणि आता परवा ganpati शनिवारी, आज आहे आज गुरुवार ना, गुरुवार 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 शुक्रवार शनिवार दोनच दिवस राहिलेत. इकडे ganpati आहेत, म्हणजे या बाजूला पण ganpati, इकडे पण ganpati आहेत.
तसं पूर्वी ना जास्तीत जास्त ganpati हे ह्या बाजूला असायचे, त्यामुळे हे भरलेलं दिसायचे.
हे बघ हिरा बिरा लावलेला मस्त, हिरे लावून सुंदर असा ganpati बनवलेला आहे.
आता सरळ ते मोठे आणि चित्रवाले
आणि सगळ्या मूर्त्यांना सुंदर आकर्षक रंगसंगतीचे आहेत आणि अप्रतिम असं त्यांचं डोळ्याचं काम.
ह्याच्यात ना पूर्वी सगळी आमची बाजू होती.
आपण मोठ्या गणपतींचं डोळ्याचं काम दाखवणार आहोत अजून.
लागते ना.
हे बघा जरा छोटे छोटे डोळे आहेत, पण मोठी ganpati दाखवतो तुम्हाला डिटेल. त्यांच्या घरात सुद्धा विराजमान झाली आहे बाप्पा, ती मूर्ती मोठी असते, ती बघूया आपण. सुंदर.
हा बघितलंस संदीप?
हम्म हम्म बालकृष्ण,
आणि डायमंड वगैरे लावलेले आहेत त्याला.
होय होय कृष्णाचा हा हा न हा विदाऊट डायमंड, हा डायमंड आला आहे.
हा सा साधं हे केलेलं आहे त्याला, नॉर्मल. हा
कृष्ण, बालकृष्ण रूपातील ganpati कन्हैया.
मिलिंद देवळेकर बापर
बापर्ड्यात जाणारी मूर्ती आहे, मिलिंद देवळेकर.
सेकंड रो मध्ये आहेत ना, ते पण मस्त.
ते पण मस्त ना, आसनावरचे सिंहासनावरचे ganpati मस्त.
हा.
आणि प्रत्येक गणपतीचा धोतरचा ऑप्शन वेगळा आहे बघा, पिवळा, लाल, इकडे स्काय ब्लू सारखा कलर आहे, तो पुन्हा ऑरेंज सारखा आहे. तशा प्रकारे मस्त रंगीबिरंगी ganpati, सुंदर रंगसंगती यांची.
ते पेनचे असते ना ganpati किंवा भुसा.
तर इकडे सगळे
किती किती पण लांब पाठवलं तरी जातो.
हा, आता तिथे कलर केलेले ganpati की नाही,
म्हणजे लाईनी तिकडे सगळे गणपतीच आहेत.
अच्छा.
म्हणजे ही एवढी मोठी शाळा आहे ना की तुम्ही दोन तीन तास ganpati बघत राहाल आलात.
हे असेच पिशवी घालणार आणि बघितलं तुम्ही परत असे भर आणि असे समजा लावल्यानंतर ह्याच्यात कलर तो ते पिशवी पॅकिंग असतात.
आणि प्रत्येक गणपतीचं वैशिष्ट्य वेगळं आहे बघा, प्रत्येक रूममध्ये ganpati आहे तिकडे.
मग काय होत नाही.
आणि त्यांच्याकडे कायम गणपतीचं काम चालू असतं.
ते तुम्ही हे असं घेतलं ना पेनवर लावलेलं,
म्हणजे ते म्हणतात ना पाच सहा महिने वर्षातले गणपतीच बनवत असतात ते.
हे समजा आणले तर कच्चे चालतात, ते काही प्रॉब्लेम येत नाही.
आता रेडी आहे त्यांचे, म्हणजे तीन चार दिवसावर रेडी होतात ganpati सगळे.
हम्म. हम्म. हा, ते हे लावतच नाही ते काय. हम्म.
आणि इकडे धोतर पण नेसवलेले आहेत ना इकडे.
सगळे. हम्म.
इकडे ओरिजिनल धोतर म्हणजे कापडी धोतर आहे, पितांबर.
पितांबर.
तर तुम्हाला हिरे लावून मिळतील धोतर, म्हणजे सगळं ऑल फॅसिलिटी आहे.
बाबा आहे का
कुठं
पाहुणे इलेला सोबत ते
हिरे लावले.
हां इकडे बघा, म्हणजे सर तुम्हाला विदाऊट हिरे पाहिजे ते पण ganpati आहेत आणि हिऱ्यावाले पण आहेत बघा.
घेऊन जा ते काय मग
याला हिरे लावले मस्त, सजावट केली.
भावाजी इले विचारलं तर हयसूनच गेलो.
फक्त हिऱ्याची ॲडिशनल कॉस्ट ते असेल ते द्यावी लागेल.
घेऊया का रे? हा.
मस्त. याला शेलासुद्धा आहे, धोतर आहे. तर आपण कोकणातली एक मोठी शाळा बघितली आणि अप्रतिम रंगकाम, सुप्रसिद्ध. दोन वर्षापूर्वी मी जो व्हिडिओ केला होता ना त्यालासुद्धा भरपूर व्ह्यू आलेत. आणि आता मी पुन्हा आलो तर खूप लोकांना तो व्हिडिओ आवडला होता. तर मी आता ह्या वर्षी मी दोन हजार चोवीसची शाळा दाखवतो तुम्हाला. आणि बघा ganpati नेण्यासाठी आलेत.
विचार तुमचं गाव कुठला काय?
काय हो तुमचं नाव काय?
जर का
आमचं नाव अमित रामकृष्ण येजरकर.
तुमचं नाव काय? कुठचे तुम्ही?
मी बापर्डे.
बापर.
बापर्ड्यात नाही रे बघा. आणि आपले बाप्पा घेऊन चालले सुंदर. तर यावर्षी यांच्या घरी बाप्पा म्हणजे ह्या थोडे पुणेरी पॅटर्न म्हणतात ना याला, पुणेरी पद्धतीचं मस्त पी ओ पी मूर्ती आहे मस्त. तसे लांबची लोक अगोदर एक दोन दिवस अगोदर येऊन घेऊन जातात.
हा टाईप की नाही त्याला साधारण विशाल शिंदे.
बापर्ड्यात नाही इले. बापर्ड्यात कुठची वाडी बोला तुम्ही?
हा
बापर्ड्यात कुठची वाडी?
बापर्डे कौठाळवाडी.
कवठाळवाडी, ओके. आणि बघा वेगवेगळ्या वयाची बाप्पा तुम्हाला, हे आता साधारण अठरा एकोणीस वयाचा बाप्पा कसा असेल, इकडे दहा बारा वर्ष बाळ म्हणजे आठ ते दहा वर्षाचा बाप्पा, आणि इकडे पंचवीस तीस वर्षाचे बाप्पा कसे असतील ते, म्हणजे सगळ्या रूपातले बाप्पा इकडे आहेत.
बाय.
त्याच्यामुळे बाप्पाची एवढी रूपं यांच्याकडे भेटले सगळे. हे तुझं नाव काय रे?
काय टीव्हीवर येणार
लाजता तो. हे नाव सांग.
नाव काय?
अथर्व.
अथर्व. किती होतं?
चौथीला आहे तो.
चौथीला. मुंबईवरून येलो?
नाही, गावीच आहे.
मग गावीच असता? ठीक आहे. अथर्व. हे आपले बाप्पा घेऊन जातात, बघूया. अशा प्रकारे सगळ्यांचे बाप्पा आता आपापल्या घरी येतील. दोन दिवसांनी धुमाकूळ असणार कोकणात.
उद्या सगळ्यात जास्त गर्दी.
होय, उद्या तुमच्याकडे, उद्या तुमका जेवण नाही. <laughs> उद्या यांची अवस्था बेकार असणार सकाळपासून.
म्हणजे आता पूर्वी कशी गावातली लोक सगळी शेवटच्या दिवशी न्यायची ना, ते सत्तर ऐंशी टक्के सगळे उद्या ganpati येणार.
बरोबर. पाचशे ganpati प्रत्येक उद्या येणार ना? मग उद्या यांचं सकाळ सा सात आठ वाजल्यापासून दिवस चालू.
नाही, सात वाजता, पूर्वी तर सहा वाजता यायचे.
मग सात वाजता,
इकडे झालं
सहापासून सहापासून रात्री बारा लोक येत जात असणार इकडे,
हा बसव.
लावून घेऊ.
कारण पाचशे ganpati आपापल्या घरी जाणार आहेत. त्याच्यामुळे चला, हे आता आपले बाप्पा घेऊन चाललेत रिक्षामधनं.
हे घेऊन घेऊया ना.
रिक्षा आणली बघा, ते रिक्षेने घेऊन जाणार बापर्ड्यात. म्हणजे आजूबाजूच्या गावातले लोक ना इकडून बाप ganpati घेऊन जातात, कारण त्यांचं कामच तसं अप्रतिम आहे. त्यांनी मस्त बाप्पाला इकडे पॅक केले, पॅकिंग. तर यांचा बाप्पा आता घरी चाललाय. तर अशा प्रकारे एक एक बाप्पा इकडून आपापल्या घरी जाणार. ganpati बाप्पा मोरया. आणि आपली सगळ्यांची घरं आता मंदिरं बनणार आहेत पुढचे काही दिवस, पाच दिवस, अकरा दिवस. मस्त.
गावचा म्हणजे अकरा दिवसाचं जरा.
तुमचा अकरा दिवस आहे, आमचा अकरा दिवस आहे. आता यांच्या घरातले ganpati बाप्पा बघूया आपण. त्यांच्या घरात चाललोय आता. त्यांच्या त्यांच्या घरातला बाप्पा पण विराजमान झालेला आहे आणि डेकोरेशन चालू आहे त्यांचं. झालं बऱ्यापैकी, एक नंबर. आणि यावर्षी डेकोरेशन काय हो, म्हणजे काय डेकोरेशनचं थीम सांगा, मग आपण तसं दाखवूया लोकांका.
हा, शंकर आहेत बसलेले आणि पार्वती पिंडीची पूजा करते.
हम्म म्हणजे कैलास पर्वत.
हा,
ओके, तर कैलास पर्वतची थीम आहे यांची. आणि डेकोरेशन आता चालू आहे, आपण दोन दिवस अगोदर आलोय. पण त्यांचा बाप्पा बघा, अप्रतिम अशी मूर्ती आहे ही यांच्या घरी.
पायात हे बरे ना, सुका
नाही नाही बघतो बघतो होय का इकडे साहित्य पडले सगळं त्यांचं. हे त्यांच्या घरातला बाप्पा, अप्रतिम असं काम आहे त्यांचं, सुंदर. तर ganpati आपण बघितलं इकडे.
पायाखाली बघा.
हम्म सगळं त्यांचं आता डेकोरेशनचं काम चालू आहे. आणि इकडे पार्वती आणि शंकर.
नंतर मध्ये या नाही.
होय होय, शक्य झाला तर येईल, कारण ganpati कसे नेमके दिवस असतात ना. बघूया आता अशा प्रकारे यांचं सुंदर डेकोरेशन आहे, चालू आहे. होय होय. आणि ही आपली रेडीमेड मूर्ती आपण हे शंकर आणि पार्वती मातीच्या मूर्ती आहेत, त्यांनी स्वतःहून बनवलेलं आहे, म्हणजे डेकोरेशनसाठी.
अशा प्रकारे कैलास पर्वताचा सीन आहे त्यांचा त्यांचा सुंदर. आणि आजूबाजूला त्यांनी तशाच प्रकारचं बॅकग्राऊंड बनवलं आहे छान. तर आता आपण आणि तुमचा दरवर्षी अकरा दिवस ना, अकरा दिवस ना ganpati बाप्पा?
हा, या एकदा.
आणि यांच्याकडे होय नक्की, म्हणजे वेळ भेटला तर, कारण गणपतीला कसं इकडे तिकडे वेळ असतो. ते सगळे कुटुंबीय दरवर्षी उत्साह साजरा करतात ganpati.
दीड वाजता झोपायला दोन वाजतात.
हम्म. आणि आणि आता गेले दोन दोन महिने तुमचा म्हणजे शेड्यूल काय, रोज दोन वाजता झोपायचं, दोन वाजेपर्यंत काम.
कायम चालू रोज. हा, माती कामाला उशीर लवकर, पण कलर काम आमचं रात्री दीड वाजेपर्यंत कामगार नाही आलो.
हम्म हम्म. ओके, तुमचं नाव काय?
वर्षा लिंगायत.
वर्षाली,
वर्षा लिंगायत.
वर्षा लिंगायत. आणि आपल्याबरोबर आहेत बबन लिंगायत, मोठे भाऊ त्यांचे, संतोष लिंगायत त्यांचे.
बबन लिंगायत.
आणि सुंदर असं त्यांचं घर आहे आणि आपण त्यांच्या घरी विराजमान झालेले बाबा बघितले आणि त्यांचं सुंदर डेकोरेशन आहे मस्त. धन्यवाद. प्रकारे यांचा उत्साह जोरदार आहे, कारण दर दरवर्षी ते त्यांच्या घरातनं पाचशे बाप्पा इतरांच्या घरात जातात, त्याच्यामुळे नमस्कार. आणि डॉक्टर भेटले आपल्याला. तुमचं नाव काय?
हॅलो, डॉक्टर सतीश.
आणि हे डॉक्टर म्हणून फेमस आहेत, पण कलाकार म्हणून त्याच्यापेक्षा जास्त फेमस आहेत. तर आणि यावर्षी तुमचे पाचशे ganpati झाले पूर्ण ना आता?
होय होय होय.
ओके. आणि सगळं कुटुंबीय मिळून जे चित्रकला आणि
आणि ते डॉक्टर असून पेशंट सांभाळून ganpati करतात.
नाही ते मागच्या वेळी मला बोलले होते व्हिडिओज की मी डॉक्टर नंतर आहे, कलाकार पहिला आहे, तसं ते पहिले कलाकार आहेत.
हा, आणि परत तसं नाही, आणि डोळे बिळे एक्सपर्ट,
हां, एक्सपर्ट, बरोबर. त्यामुळे
बघितले का?
एक्सपर्ट डोळे काढणं.
होय होय, त्यांनी मागच्या वेळी आपल्याला मुलाखत दिली. आणि यावर्षीचा अनुभव कसा आहे हो तुमचा बाप्पाचा? म्हणजे यावर्षी काय तुम्ही वेगळा एक्सपेरिमेंट केलं की काय असं?
हां, दरवर्षी थोडं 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 काहीतरी सुधारणा करावी लागते, नाहीतर ते तेच तेच लोकांना आवडत नाही, म्हणून काहीतरी शिकायला लागेल.
हां, अपग्रेड होत असतं. बरोबर बरोबर बरोबर, म्हणजे नाविन्य चालू असतं
नवीन नवीन सगळं,
हां हां, नवीन नवीन थोडंसं.
अशा.
वेगवेगळे मॉडेल सगळे.
बरोबर. आणि यावर्षी ते बरोबर ते कोळी बाप्पा नवीन दिसला मला यावर्षी, बरोबर.
लोकांची आवड पण बदलली हो,
होय होय होय.
म्हणजे नवीन नवीन बाप्पा पण आणलेत त्यांनी आणि नवीन नवीन रंगसंगती.
लोकांची आवड बदललेली आहे.
बरोबर. अशा प्रकारे संपूर्ण कुटुंब कलाकार कुटुंब असल्यामुळे आपल्याला चांगली कला बघायला भेटते. तर धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
आणि सगळ्यां साथ सगळ्यांची,
Thank you, धन्यवाद.
बरोबर. हा, तुमच्यावर किती लोक टोटल काम करतात?
कामगारांची घ्या त्यांची घ्या.
एक तीन चार महिने किती लोक काम करतात?
हा, पहिले सुरुवातीला दहा जण, आठ दहा जण. आम्ही सुरुवातीला मातीकाम करायला दोन कामगार, हे दोन दीर आणि आम्ही दोघं जण, असे सात आठ जण असतो.
हां. हम्म. हां. आणि एंडिंग एंडिंग पर्यंत किती होता?
नंतर मग त्यांचं शेती काम आवरलं की मग सगळे एकूण टोटल सगळे वीस जण आहेत कामगार.
हां, वीस जण असतात, म्हणजे वीस जणांना तुमच्यामुळे रोजगार मिळतो, हे महत्वाचं.
हो हो, वीस जण आणि आम्ही घरातली चौघं.
हां, चौघ म्हणजे चोवीस जण काम करतात.
हो, आणि बागेत दहा जण.
बरोबर. आणि यांचा एक डोळा रंगवायला साधारण अर्धा पाऊण ते एक तास जातो ना?
सब इझी रंगवतो.
होय बरोबर. एक म्हणजे असं हां
हा, असे लाईनीत ठेवले ना ganpati तर एकदम सुंदर.
बरोबर.
पूर्वी मिस्टर करायचे, आता कमरेच्या प्रॉब्लेममुळे त्यांना नाही जमत.
हां, आता ते करतात, बरोबर. हम्म. मग आता सगळ्या डोळ्याचं काम हेच करतात.
आणि सुरुवातीचे सगळे बारके छोटे ganpati होते ते मुलींनी मुलग्यांनी असे ते जवळजवळ शंभर दीडशे ganpati मे महिन्यात रंग डोळे काढले.
बरोबर. हां, नाही तुमच्या डोळ्याचं काम अप्रतिम असतं. एक डोळा रंगवायला नाही म्हटलं तरी अर्धा पाऊण तास जातो तुमचा, डिटेल वर्क असतं.
होय, तर सगळं व्यवस्थित.
बरोबर.
डोळा कसा असा पाहिजे नाही, व्यवस्थित पाहिजे, आपल्याकडे बघतोय असा पाहिजे ganpati.
हां बरोबर, जिवंतपणा डोळ्यामध्ये असतो.
हा, डोळ्याचे भाव सगळे वेगळे असतात ना.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
आमच्याकडे डोळ्याचे भाव म्हणजे हसरा ganpati दिसतो, आपल्याकडे बघतोय असा वाटतो ganpati.
बरोबर. आणि म्हणून लोक लांबून लांबून तुमच्याकडे ganpati न्यायला येतात, हे महत्वाचं.
हा बरोबर. आता त्या दिवशी आम्ही ganpati कोल्हापूरला गेला, एक मुंबईला गेला, एक नेदरलँडला गेला.
हां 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 अरे वा.
हां, बऱ्याच ठिकाणी.
हम्म, हम्म. नेदरलँडला कधी पाठवलं तुम्ही? मग पंधरा दिवस अगोदर, आठ दिवस अगोदर.
आठ दिवस झाले. हो हो.
ओके. हां, म्हणजे बाहेर पण ganpati जातात तुमचे.
हा, त्यांचं जातात. बरेच दोन वर्षांनी ती लोक दोघं नवरा बायको आता ganpati न्यायला आले स्वतःहून.
चांगलं आहे, चांगलं आहे. बरोबर. हम्म, हम्म.
आम्हाला म्हणे घेऊन जायचंय तुमच्याकडचा ganpati.
मग त्यांनी स्वतः पॅक करून घेऊन गेले ते?
हा, आम्ही ते पॅक करून दिलं. गेल्या वर्षी आम्ही पाठवला त्यांना.
ओके. हां, प नाही बाय बाय कुरिअर म्हणजे हे नाही.
हम्म. हा.
हम्म, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपले गण म्हणजे इकडचे देवगडचे बाप्पा नेदरलँडला गेलेले आहेत.
हो हो, प्रश्नच नाही.
चांगलं आहे, चांगलं आहे. म्हणजे ठीक आहे, चांगलं वाटलं ऐकून.
चालेल.
धन्यवाद. आणि यांच्याकडे आता बाप्पाची तयारी चालू आहे. मस्त. हे बघा इकडे केदारनाथचे बाप्पा
या ना.
हा होईल, गुगल पे
ते आता पाटावर ठेवणार आहेत. हम्म.
माझा नंबर घेऊन घ्या.
तर मस्त मस्त बाप्पा आहेत वेगवेगळ्या रूपातले आणि वेगवेगळ्या म्हणतात ना मागची प्रभाव प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी बघायला मिळते. इकडे सुंदर असं काम चालू आहे बाप्पाचं. हिरे लावते सगळे, हिरे मोती. आणि बघा सगळे ganpati नेव केलेत आपापले. गर्दी वाढते इकडे. आणि आपण इथला एक मोठा बाप्पा बघूया. ही मूर्ती आता सध्या त्यांनी झाकून ठेवले, आपण बघूया. आणि हे बघा, हे म्हणजे हा डोळ्यामधला जिवंतपणा तुम्हाला एकाच शाळेमध्ये मिळणार, ती म्हणजे lingayat gurav यांची शाळा, तिर्लोट, तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg. आणि अप्रतिम असं यांचं डोळ्याचं रंगकाम आहे आणि त्यांचा ब्रँड आहे तो, म्हणजे कुठेही तुम्ही हा एकदा डोळा बघितला बाप्पाचा तर तुम्ही त्यांची मूर्ती कुठेही ओळखू शकता. वैशिष्ट्यपूर्ण त्यांचं काम आहे. आणि बाप्पा बघा अप्रतिम, आणि अप्रतिम अशी त्यांची शाळा. आणि मस्त हिरे विरे लावून हे अप्रतिम अशी मूर्ती बनवलेली आहे.
काय रे, आज जाऊ जा. ये येऊ जाऊया.
सुंदर. शाळेत ना बघू केले बाप्पा. हे नाव काय तुमचं? तुमचा विनीत देवरुखकर.
दीपक देवरुखकर.
कितवीत?
आठवी.
आठवीत. आणि तू?
दर्शन सुनील पुजारी.
हां. आणि याचं नाव काय रे? तुझं नाव काय?
आर्यन प्रदीप अनभवले.
तू कितीचं?
आठवी.
सगळे आठवीतलेच. आणि तुम्ही ganpati बघू रोज येतास की काय इकडे? कधी तरी येतास. ganpati बघूची म्हणजे मजाच वेगळी नाही. आम्ही पण लहानपणी लय बघितले ganpati. शाळेत येऊन ganpati बघूची मजा वेगळी. आणि खास करून असं काम असलं तर मजाच मजा. सुंदर.
शाळेत नेले ते बघू. हे सुट्टी पडली ना आजपासून, एन्जॉय एन्जॉय करा आठ दिवस.
होय.
किती दिवस सुट्टी आहे?
सतरा तारखे उघडणार.
अनंत चतुर्दशी झाल्यानंतर म्हणजे अकरा दिवस फुल आरती, भजना आणि धमाल.
फुल धमाल.
आणि तुम्ही भजना बिजना म्हणतास की नाही? तुमच्यात कोण बुवा बिया नाही ना? होय, गावात तुम्ही नाही करीत भजन? तर आता कोकणात मजाच मजा सध्या, अकरा दिवस फुल धमाल. आणि इकडे आपण इकडच्या पण शाळेत आलो, म्हणजे इकडच्या साईडला आलो आणि इकडे पण मोठे मोठे बाप्पा आहेत बघा. ही मूर्ती बघा अप्रतिम. अशा प्रकारे सुंदर जिवंत बसणार जिवंतपणा असणारे डोळे बघतोय आपण. आणि मूर्त्या पण अप्रतिम आहेत इकडे, सगळे मोठे मोठे ganpati तिकडे. हे बघा सगळे मोठ्या पाच फुटी चार फुटी मूर्ती आहेत इकडे. इकडे ही मूर्ती पण मोठी आहे इकडे. अशा प्रकारे मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत त्यांच्याकडे आणि पाचशे प्लस ganpati बनवत होते. हे सगळे साडेचार पाच फुटी मूर्ती आहेत आणि ती जवळपास सहा फुटी मूर्ती आहे समोरची. अशा प्रकारे आहे लिंगायत गुरव यांची कोकणातली फेमस शाळा तिर्लोट गावची. आणि यांची ganpati नेदरलँड पण पण गेलेत, म्हणजे विदेशवारी पण केलेली आहे यांच्या गणपतीने. मस्त एक नंबर काम. आणि बघा प्रभाळवर पण म्हणजे याच्यावर पण त्यांची डिटेलिंग आहे, असं नाही की इकडे नॉर्मल रंग मारले, तर सगळीकडे त्यांचे जेवढे त्यांची चित्र आहेत त्या प्रत्येक चित्रामध्ये डिटेलिंग तेवढीच आहे. सुंदर चांगल्या पद्धतीने त्यांनी एक एक गोष्ट दाखवलेली आहे बारकावे. तर अशा प्रकारे आपण बघितले कोकणातील एक सुंदर शाळा. आणि आता मी आहे तिर्लोट गावामध्ये आणि बरोबर अप्रतिम असं यांचं काम आहे. आणि तिर्लोट तालुका देवगड जिल्हा Sindhudurg येथील ही लिंगायत गुरव यांची पिढ्यानपिढ्या असलेली, म्हणजे म्हणतात ते खूप वर्ष ते ganpati बनवत आहेत आणि अप्रतिम असं जिवंतपणा डोळ्यामध्ये असलेली शाळा बघितलेली आहे. आणि तुम्हाला ही शाळा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही केलं नसेल ना तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.